परवाह ही क्या उसका रंग कैसा है, कैसा परिवार है, धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली यार करता साया।
Thank you thank you. सर्व गणेश भक्तांच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी गगनात मावेनासा. राजीव गांधी नगर, कामतघर, भिवंडी. सगळ्यात महत्वाचं बक्षीस, कारण मित्रांनो जीवन मस्तीत नाही तर शिस्तीत जगायचं असते, असं बक्षीस मिळणं हे सुद्धा परमभाग्यच म्हणावं लागेल. त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ब्राह्मण आळी साठी प्रेरणादायी असणार आहे. सन्माननीय विनायकजी देशमुख साहेबांच्या शुभ हस्ते हे बक्षीस मिळत आहे आणि तो खऱ्या अर्थाने या.
2000 सालच्या गणपती उत्सवाच्या बक्षीस वितरण समारंभ आज आपण आयोजित केला होता. यात ज्या मंडळांनी चांगली कामगिरी केलेली आहे, समाज उपयोगी उपक्रम हाती घेतलेले आहे, विधायक काम केलेले आहे, पर्यावरणपूरक ज्यांनी उपक्रम घेतलेले आहेत, अशा सर्वांचा आपण इथं सन्मान आणि सत्कार केलेला आहे. तसेच मागच्या वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही पोलिसांनी यावर्षी जास्तीची तयारी केलेली आहे. या प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहीतच आहे की यावर्षी भिवंडी शहरामध्ये CCTVचा शासनातर्फे उपक्रम राबविण्यात येत आहे आणि जवळपास 1600 कॅमेरे आपण या शहरात बसवत आहोत आणि त्यातले बहुतांश कॅमेरे आता सुरू पण झालेले आहेत आणि येत्या काही दिवसात संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित होईल. यात AIचा सुद्धा आपण वापर केलेला आहे, जेणेकरून वाहनांचे नंबर प्लेट किंवा व्यक्तींचे चेहरे हे पण याच्या संदर्भात आपण ज्यात माहिती टाकली तर त्याचे आपल्याला अलर्ट्स येतील. तसेच कुठलीही घटना घडली तर त्याचा शोध लावण्याकामी या CCTVचा निश्चितच वापर होईल. तर हे CCTV यंत्रणा ही शहरातला एक पोलिसांच्या विकासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यानंतर बंदोबस्ताचे सुद्धा आपण नियोजन केलेले आहे आणि माझे सर्व भिवंडीकरांना आवाहन आहे की आपला जो गणपती उत्सव आणि येणारे आता जो फेस्टिवल सीझनच आहे, त्यानंतर नवरात्र, दिवाळी, दसरा हे सर्व सण उत्सव शांततेत पार पडण्याकामी पोलिसांना सहकार्य करावं. पोलिसांनी ज्या काय सूचना दिलेल्या आहेत त्याचे पालन करावं. धन्यवाद.
गणेश मंडळाने देखील काही सूचना या ठिकाणी केल्या, त्यांचा पाठपुरावा देखील करण्यात आला.
गणेश मंडळांची वेगळी मीटिंग झालेली आहे, त्याच्यात सर्व सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी काय काय करावे, काय नाही करावे या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत.